<coughs> सोलापूर शहरामध्ये गेल्या एक वर्षभराच्या काळामध्ये काही इमारती जे आमचं बांधकाम आणि परवाना विभाग आहे त्याच्या परवानगीशिवाय बांधकाम केल्याचं निदर्शनासं लक्षात आलं होतं याबाबतीत काही महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ते जे काही जे इंजिनियर्स आहेत किंवा आर्किटेक्ट्स आहेत त्यांना हाताशी धरून बोगस सह्याच्या आधारे या इमारतींची बांधकाम केल्याचं दिसून आलेलं आहे यासंदर्भात यांची प्राथमिक छाननी आम्ही केलेली आहे आणि आपला जो एम आर डी बी कायदा आहे त्याच्या अनुषंगानं त्याचा कलम त्रेपन्न आहे त्याच्यानुसार जर कुठलीही इमारत असेल किंवा कुठलंही बांधकाम असेल जे नियमानुसार झालेलं नसेल तर त्याला आपण एक नोटीस देतो आणि ते दिवसाच्या त्यांचं म्हणणं सादर करण्याच्या त्यांना संधी देतो जर समजा जी ते जे बांधकाम आहे ते जर समजा नियमानुसार शास्ती लावून जर रेग्युलराईज करता येत असेल किंवा नियमिती कमी करता येत असेल तर आपण त्याला रेग्युलराईज केलं जातं आणि जर समजा ते रेग्युलरायज केलं जाऊ शकत नसेल ते बांधकाम पूर्णतः अवैध असेल तर त्याला पुढच्या पुढचे जे इतर सेक्शन आहेत आपल्या मराठीमध्ये त्यानुसार त्याची शास्ती आणि त्याला जे काही त्या पाडकाम करण्याचे आपण आदेश देत असतो यानुसार जे आपल्या साधारणतः नऊ प्रॉपर्टी आमच्या लक्षात आलेल्या आहेत तर त्याच्यासाठी जी लिगल प्रक्रिया आहे मी ती सुरू केलेली आहे आणि जी पुढील जी आता सेक्शन त्रेपंचाळीस नोटीस आहे ते सर्वांना इशू करत आहोत आणि साधारण त्यातल्या जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस प्रॉपर्टी अशा आहेत ते प्राथमिकदृष्ट्या असं दिसून येते दे की त्या त्यांचं जे किमान जे साईड मार्जिन असेल फ्रंट मार्जिन असेल रिअर मार्जिन असेल किंवा त्यांना जे अलाउड असलेले एफ एस आहे त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात जास्त बांधकाम केलेलं दिसून येते त्यामुळे त्या प्राथमिकदृष्ट्या त्यांना परंतु सर्वांना तीन दिवसाची संधी दिली जाईल आणि त्यानंतर त्यांचा आलेला रिस्पॉन्स आणि त्यांचा आलेले रिप्लाय याच्या आधारे निर्णय घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल धन्यवाद